अंचलवाडी जागमाता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न, मंत्री अनिल पाटील यांची उपस्थिती. याबाबत अधिक वृत्त असे की अंचलवाडी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी पूर्वी परंपरागत अंचलवाडी गावात वर्षानुवर्षे पुरातन काळापासून रवंदळ कुळाची दैवत कुलस्वामिनी जागमाता असून सदर जागमातेचं वडाच्या झाडातून प्रगट झाल्याने या ठिकाणी भाविकांची श्रद्धा असून रवंदळ परिवाराने या जागमाता मंदिराचा जीर्णोद्धार केला, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी रवंदळ परिवाराचे योगदान असून दरवर्षी सालाबादाप्रमाणे एकादशीचे औचित्य साधून या ठिकाणी 2 दिवसीय यात्रा उत्सव पार पडत असतो. तर या यात्रा उत्सवात आज दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी मंत्री अनिल पाटील यांनी उपस्थिती देऊन या ठिकाणी जागमातेचे दर्शन घेतले, पूजा आरती करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी संपूर्ण गावातून तगतराव मिरवणूक काढण्यात आली. तर यावेळेस या यात्रेनिमित्त या ठिकाणी तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येत असते. तर पंचक्रोशीतील भाविक भक्त या ठिकाणी जागमातेचे दर्शन घेऊन आपला नवस देखील फेडत असतात. त्याचबरोबर संपूर्ण मंदिर परिसरात मोठ्या संख्येने या ठिकाणी विविध स्टॉल लावण्यात येत असतात, ज्यात प्रामुख्याने फरसाण, गृहोपयोगी वस्तू स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात येत असतात. तर भाविक भक्त या ठिकाणी जागमातेचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात. तर यासाठी अंचलवाडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ यांचे सहकार्य या ठिकाणी यात्रोत्सवाला लाभत असते. तर यावेळेस आज मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत पूजा आरती करण्यात आली. तर या प्रसंगी रवंदळ परिवाराचे शशिकाका रवंदळ, सामाजिक कार्यकर्ते सुनील बाबा, सरपंच सौ रेवती विकास पाटील, उपसरपंच राजेंद्र हिलाल पाटील, पोलीस पाटील सौ मंगलाबाई पाटील, माजी सरपंच जिजाबराव पाटील, भगवान पाटील, दादाभाऊ पाटील, भिकन पाटील, विनोद पाटील, दत्तात्रय पाटील, भिकन बाईदास पाटील, राजेंद्र पाटील, अशोक पाटील, अशोक बालेराव पाटील, बळवंत पाटील आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या जागमाता यात्रोत्सवासाठी सर्व ग्रामस्थांचे सहकार्य लाभत असते.
बूम काढ रे, बूम काढ रे.
देशातल्या प्रत्येक भगवंताचं साकडं केलेलं असतं. राज्यातल्या प्रत्येक देवी देवतांना कायम साकडं असतं की बाबा शेतकऱ्याचं समाधान झालं पाहिजे, शेतकऱ्याची प्रगती झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ज्या अनैसर्गिक आपत्ती येत असतात त्या सगळ्या दूर झाल्या पाहिजे. आणि हे जागमाता अंचलवाडीचं जे देवस्थान आहे, मला स्वतःला त्याचा अनुभव आहे. आतापर्यंत या ठिकाणी माथा टेकल्यानंतर जागमातेचा ज्या ज्या गोष्टीकरता आपण त्यांना साकडं घातलेलं असतं, हे काही मला सांगण्याची फार काही आवश्यकता वाटत नाही. मी मंत्री झाल्यानंतर, मदत पुनर्वसन मंत्री झाल्यानंतर ज्या ज्या आता दुष्काळाची जर का घोषणा असेल तर जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा एवढे सदृश दुष्काळ परिस्थितीमध्ये शासनाने सर्कल एवढ्या मोठ्या प्रमाणावर घेतलेले ती यापूर्वी कधीच झालेली नव्हती. आता जळगाव, धुळे, नंदुरबारला जी काही शासकीय मदत, अवकाळी असेल, अतिवृष्टी असेल, या सगळ्या ज्या मदती आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये ह्या वर्षाच्या ज्या ताबडतोब कशा मिळतील याचा विचार केला जातो आणि मागच्या ज्या होत्या त्या मिळवण्यासाठी आत्तापर्यंत खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न चाललेले आहेत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा तो सिंचन क्षमता जोपर्यंत उत्तर महाराष्ट्राची वाढत नाही तोपर्यंत शेतकऱ्याची प्रगती होऊ शकत नाही. म्हणून तापी असेल, बोरी असेल, पांझरा असेल किंवा अन्य कुठल्या अजून नद्या असतील, या सगळ्या नद्यांची सिंचन क्षमता वाढवणे, शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवणे ही खरी प्रतिज्ञा किंवा हा खरा संकल्प जागमातेकडून करण्याची आवश्यकता आहे.